चैतन्याचा उत्सव म्हणजे दीपावली. दीप हे मांगल्याचं प्रतीक मानले जाते. त्याच्या प्रकाशाने आपल्या जीवनातील अंधकार दूर व्हावा म्हणून हा दीपोत्सव साजरा केला जातो. समृद्धीचा, आनंद उत्सवाचा, कृतज्ञतेचा हा सोहळा मानला जातो. दिवाळी हा सण घराघरात मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने साजरा केला जातो. दिवा हे एक शक्तीचं महान प्रतीक आहे. दिव्याच्या इवल्याशा ज्योतीत देखील एक अतिप्रचंड ऊर्जा सामावलेली असते. म्हणून ज्ञानेश्वर माऊली त्यांच्या एका ओवीत दिव्याच्या इवल्याशा ज्योतीला सद्बुद्धीची उपमा देतात. दिव्याची ज्योत म्हणजे बुद्धी, विद्या, ज्ञान. एका दिव्याने दुसरा दिवा प्रज्वलित करता येतो. असं करता करता असंख्य दिवे पेटवता येतात आणि एकदा दिवे उजळले की कोणत्या दिव्याने कोणता दिवा चेतवला हे उमगत सुद्धा नाही. ते सर्व दिवे एकसारखेच प्रकाशतात. ज्ञानाच्या बाबतीत सुद्धा हाच प्रकार करता येतो. आपल्याला मिळालेलं ज्ञान हे केवळ स्वतःजवळ न ठेवता असंच सगळ्यापर्यंत पोहोचायला हवं. म्हणून आम्हाला संतांनी दिवाळी ही समजून घ्यायला सांगितलेलं आहे. ही दिवाळी फक्त बाह्य गोष्टीतील औपचारिक साजरी करण्याची नाही, तर मनामध्ये जो अंधकार आहे तो दूर करण्यासाठी प्रत्येकाच्या माणसामध्ये जे मूळचे विकार आहेत ते विकार दूर केले तर आत्मिक प्रकाश जाणवेल असं आम्हाला संतांनी सांगितलं. माणसाच्या जीवनामध्ये अविवेक हा त्याच्या दुःखाला कारणीभूत असतो आणि या अविवेकाची माणसाच्या मनपटलावर काजळी जमा झालेली आहे आणि ती काजळी फेडून जेव्हा मी तिथे विवेकाचा नंदादीप पेटवतो त्यामुळे अखंड दिवाळीचा आनंद मिळतो असं माऊली म्हणतात. आणि अविवेकाचा अंधार ज्या वेळेला जीवनातून जाईल त्याच वेळी आनंदाचा दीप उजळेल आणि एकदा का विवेकाचा दीप उजळला की सद्विचाराकडे जाणारी वाट दिसू लागेल आणि त्या वाटेवरून जाताना मिळणारा जो आनंद आहे तो खंडित होणार नसेल. म्हणूनच ती दिवाळी खऱ्या अर्थाने अखंडित राहणारी असते. जीवनातील अज्ञानाचा अंधकार नाहीसा व्हावा म्हणून त्या अनुषंगाने माऊली म्हणतात की मी अविवेकाची काजळी फेडूनी विवेकदीप उजळी, ती योगिया पाही दिवाळी निरंतर. ज्या दिवशी आपण स्वतः ज्ञानप्राप्ती करतो आणि प्राप्त केलेलं ज्ञान दुसऱ्यांना देतो तो प्रत्येक दिवस हा आपल्या आयुष्यातील दिवाळीच असतो. अशी ही दिवाळी निरंतर तेजोमय राहील यात शंका नाही. दीपोत्सवाच्या शुभेच्छा.